नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गाजत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली अपडेट्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत कुणाला 4500 तर कुणाला 1500 रुपये मिळणार, यासाठी सरकारने एक नवीन नियम तयार केलेला आहे. तो नियम नेमका कोणता आहे याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. राज्य सरकारकडून राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वितरण चालू झाले आहे. अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिना 1500 रुपये याप्रमाणे पैसे जमा होत आहेत. महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी जाहीर केल्यानुसार 9 ऑक्टोबर रोजीपर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. दरम्यान तिसऱ्या हप्त्याचे वितरण चालू झालेले असतानाच काही पात्र महिलांच्या बँक खात्यात 4500 रुपये जमा होत आहेत, तर काही महिलांच्या फक्त 1500 रुपये मिळत आहेत. परिणामी अनेक महिलांमध्ये गोंधळ उडालेला आहे. याच पार्श्वभूमीवर महिलांच्या बँक खात्यात वेगवेगळी रक्कम का जमा होत आहे, यासाठी सरकारनं नेमका कोणता नियम तयार केलेला आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै 2024 पासून पात्र महिलांना लाभ दिला जात आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत 2 हप्त्यांच्या माध्यमातून महिलांना लाभ मिळालेला आहे. सरकारने केलेल्या घोषणेनुसार ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या महिलांना एकूण 3000 रुपये मिळणार आहेत. मात्र सरकारच्या नव्या नियमानुसार लाडकी बहीण योजनेसाठी 1 सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या महिलांना सप्टेंबर महिन्यापासूनच लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये मिळणार नाहीत. याप्रमाणे सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेल्या महिलांना फक्त 1500 रुपयाची रक्कम भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना आतापर्यंत 3000 रुपये मिळालेले आहेत. मात्र 1 सप्टेंबर अगोदर अर्ज केलेला असूनही अनेक महिलांच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे मंजूर झालेला अर्ज असून सुद्धा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही. आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे तसेच अर्जातील इतर त्रुटींमुळे महिलांना हा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे वरील सर्व त्रुटी तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आधार क्रमांक बँकेला लिंक करणं अत्यंत आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमचं बँक खातं आधारशी लिंक असलं पाहिजे. तुम्ही पात्र असून सुद्धा तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. 9 ऑक्टोबरपर्यंत तुमचे पैसे जमा जर तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला व्हावेसे वाटत असतील तर तुमचं बँक खातं तुमच्या आधारशी लिंक करून घ्या, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.